नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Navigator या प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत. आपण 10 minute series with PYQ continue करूयात. आज आपण पार्ट 6 बघणार आहोत त्या रिलेटेड पॉलिटीचे क्वेश्चन्स PYQ. PYQ तुम्ही ऑलरेडी करत असाल तर आपण कंटिन्यू करूयात. ओके, आजचा आपला पहिला क्वेश्चन बघा. खालील उच्च न्यायालयांचा त्यांच्या स्थापनेनुसार चढत्या क्रमाने क्रम लावा. ओके, आता असा काय फॅक्च्युअल क्वेश्चन आहे जो रॅन्डम तुम्हाला कधीतरी पडू शकतो. सो हा क्वेश्चनवर जास्त तुम्ही प्रत्येक हायकोर्टचं स्थापना वर्ष पाठ करणं अपेक्षित नाही, पण एखादा क्वेश्चन असा येऊ शकतो की तुम्हाला विचारते की स्थापनेपासून चढता क्रम लावा, एखादा रॅन्डम फॅक्ट येऊ शकतो. त्यामध्ये एक महत्त्वाचं असं आहे की आपल्याला आपला महाराष्ट्राचा तरी माहिती आहे. तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना जर तुम्ही विचार केला तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 14 ऑगस्ट 1862मध्ये झालेली. सो हे तर एक फॅक्ट लक्षात ठेवा की मुंबई हायकोर्टची स्थापना केली झालेली आहे. ऑप्शनमध्ये जरी नाही दिलेलं तरी एवढं माहीत पाहिजे आपल्याला. आणि 1862मध्ये 3 ठिकाणी हायकोर्टची स्थापना झाली होती. त्यामध्ये कलकत्ता होता, एक मुंबई होता आणि एक मद्रास होता. म्हणजे कलकत्ता, मुंबई आणि मद्रास या 3 ठिकाणी 1862मध्ये हायकोर्टची स्थापना झाली होती. आणि त्याच्यानंतर 1866मध्ये अलाहाबाद, ओके, अलाहाबाद या ठिकाणी हायकोर्टची स्थापना झाली होती. आणि एक्झॅक्ट 100 वर्ष 1966मध्ये दिल्ली हायकोर्टची स्थापना झाली होती. ओके, दिल्ली हायकोर्टची स्थापना, इकडं दिल्ली हा पर्याय दिलेला आहे ऑप्शनमध्ये, तर दिल्ली हायकोर्टची स्थापना झाली होती. आणि म्हणून शेवटी फक्त दिल्ली होतं एवढं लक्षात ठेवा ऑप्शनच्या हिशोबाने. म्हणजे सगळ्यात अगोदर पटना हायकोर्ट आहे, त्याच्यानंतर गुवाहाटी हायकोर्ट आहे, त्याच्यानंतर केरळ हायकोर्ट आहे आणि सर्वात शेवटी दिल्ली हायकोर्ट आहे, एवढं लक्षात ठेवा. केरळ हायकोर्टची 1956मध्ये झाली होती आणि दिल्ली हायकोर्ट 1966मध्ये स्थापना झाली होती. ओके, एवढं काही पाठांतर करणे अपेक्षित नाही, तरी पण महाराष्ट्राचं तुम्हाला वाटतं ते एक महाराष्ट्राचा हायकोर्ट लक्षात ठेवा, 14 ऑगस्ट 1862. आणि 1862मध्ये 3 हायकोर्ट कोणते तर कलकत्ता, मुंबई, मद्रास. आणि बाकी थोडं फॅक्च्युअल लक्षात ठेवा, यापेक्षा जास्त अपेक्षित नाही. ओके, पुढचा हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. भारतीय संविधानाच्या अनुसूची 8 मध्ये पुढीलपैकी कोणत्या भाषांचा समावेश करण्यात आला ना? हा आयोगाचा फेवरेट क्वेश्चन आहे की 8 शेड्यूलमध्ये जे आपल्या 22 भाषा असतात, आपल्या 8 शेड्यूलमध्ये किती भाषा आहे टोटल? टोटल 22 भाषा आहे. तर त्या 22 भाषांमध्ये कोणत्या भाषेचा समावेश करण्यात आला आहे? ओके, बघा, एक मणिपुरी आहे का? डेफिनेटली मणिपुरी आहे. नेपाली आहे का? नेपाली पण आहे. इंग्रजी आहे का? इंग्रजी नाही. सिंधी आहे का? सिंधी पण आहे आणि उर्दू पण आहे. म्हणजे तुम्ही ऑप्शनच गेले तर मणिपूर, नेपाली, सिंधी, उर्दू आणि कोणती भाषा त्यामध्ये नाही आहे मित्रांनो, तर इंग्रजी भाषेचा समावेश नाही. ओके, कसं काय लक्षात ठेवू शकता? जेव्हा तुम्ही साहित्य अकॅडमी साहित्य अकॅडमी जेव्हा तुम्ही पुरस्काराबद्दल अभ्यास करता तर आपण सांगतो की साहित्य अकॅडमी पुरस्कार आपण 22 भाषा प्लस राजस्थानी आणि इंग्रजीमध्ये देतो असं सांगतो. म्हणजे 22 हे आपल्या शेड्यूल भाषेमध्ये देतो आणि या दोन भाषा वेगळ्या. म्हणजे आपल्या 8व्या शेड्यूलमध्ये राजस्थानी भाषा आहे का? तर आपल्या 8व्या शेड्यूलमध्ये राजस्थानी पण भाषा नाही आणि इंग्लिश पण भाषा आपल्या 8 शेड्यूलमध्ये नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि एक खूप इम्पॉर्टंट बेसिक क्वेश्चन आहे. तर आपण बघू की 8 शेड्यूलमध्ये नेमक्या कोणकोणत्या भाषा येतात, एवढं लक्षात घ्या. ओके, बघा भारतीय राज्यघटनेमध्ये तुम्ही बघाल तर भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये 22 भाषांचा समावेश होतो. एक तर तुम्हाला विचारतील की किती भाषा आहे. ओरिजिनली तेव्हा कॉन्स्टिट्यूशन बनलं तेव्हा 14 भाषा होत्या आणि 14च्या नंतर आता किती भाषा झालेल्या आहे? 22 भाषा झालेल्या आहे. मग त्यामध्ये कशी प्रोग्रेस झाली ते पण आपण बघू, पण आत्ता 22 भाषा 8 शेड्यूलमध्ये, एवढं लक्षात ठेवा. या ठिकाणी मी काय काय नावं दिले एकदा गो थ्रू करूयात आपण त्यांना, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल त्याचा. आसामी, बंगाली, बोडो, डोंगरी, गुजराती, हिंदी, कन्नडा, काश्मीरी, कोकणी, मल्याळम, मणिपूर, मराठी, मैथिली, नेपाली, ओरिया. ओके, ओरिया आहे हे लक्षात ठेवा. ओके, पंजाबी, संस्कृती, संथाली, सिंधी, उर्दू, तेलुगू आणि तमिळ या 22 भाषा भारतीय राज्यघटनेच्या 8 शेड्यूलमध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठेही इंग्रजी भाषेचं नाव दिसतंय का? तर इंग्रजी भाषा 8 शेड्यूलमध्ये नसते. इकडं कुठे तुम्हाला राजस्थानी भाषा दिसते का? तर ती नाही आहे. या व्यतिरिक्त पण कोणती एखादी भाषा असेल जी याच्यामध्ये नाही आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. पण एवढं लक्षात ठेवा, आपली मराठी भाषेचा यामध्ये समावेश आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. बाकी पण एक काश्मीरी भाषा पण आहे, जम्मू काश्मीर रिलेटेड वाला लक्षात असू द्या, आणि उर्दू भाषेचा पण समावेश आहे म्हणून लक्षात असू द्या, जे तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. साऊथकडच्या सगळ्या भाषा आहे, हिंदी पण आहे, नॉर्थ ईस्टमधली आसामी भाषा लक्षात ठेवा. तर असं काहीतरी कीवर्डने लक्षात ठेवा जेणेकरून तुम्हाला सिम्पल क्वेश्चन चुकणार नाही. आता नेमका 8 शेड्यूलमध्ये कशी भाषेची डेव्हलपमेंट झाली ते बघू. खूप सोपं आहे ॲक्च्युली. बघा, संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये मुळात 14 भाषा होत्या. मी तुम्हाला सांगितलं 14 भाषा होता. 14 पासून कशी प्रोग्रेस झाली, 22 भाषा. मग 14 मध्ये पहिले 1 ॲड झाली, नंतर 3 ॲड झाल्या आणि नंतर 4 ॲड झाले. तर तुम्हाला विचारू शकता की नवीन भाषा किती ॲड झाले, हा पण एक क्वेश्चन येऊ शकतो. ओके, किती ॲड झाले तर 4 आणि 3 7 आणि 1 8, तर टोटल 8 नवीन भाषा ॲड झाल्या. तर ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशनमध्ये 14 भाषा होत्या, तर सांगू शकता आत्ता 22 भाषा आहे आणि टोटल 8 ॲड झाल्या. तर कोणकोणत्या ते आपण बघू थोडक्यात. बघा, पहिले 1967 1967मध्ये 21वी घटना दुरुस्तीनुसार सिंधी ॲड झाली. ओके, तुम्हाला कधी पण विचारता की म्हणजे घटना दुरुस्ती आणि वर्ष विचारता आणि कोणती भाषा. एक लक्षात ठेवा, इकडं सिंधीमध्ये पण एक आहे आणि इकडं संथाली तिकडं दिसतंय तुम्हाला, संथालीमध्ये पण एस आहे. तर सिंधी सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा आणि संथाली सगळ्यात शेवटी. एसने स्टार्ट होतंय, एसने एंड होतंय, एवढं लक्षात असू द्या, जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल. तर 21वी घटना दुरुस्ती, 71वी घटना दुरुस्ती आणि 92वी घटना दुरुस्ती यामध्ये तुम्ही ट्रिक लावू शकता. बघा, या दोघांची समेशन करा. 21वी घटना दुरुस्ती प्लस 71वी घटना दुरुस्ती तुम्हाला 92वी घटना दुरुस्ती भेटते. म्हणजे ट्रिक वाईज तुम्हाला विचारलं तर 3 घटना दुरुस्ती पाठ करायची या ठिकाणी, 21वी घटना दुरुस्ती, 71वी घटना दुरुस्ती आणि या दोघांची ॲडिशन केली तर 92वी घटना दुरुस्ती भेटते. या 3 घटना दुरुस्ती तुम्हाला माहीतच पाहिजे मित्रांनो एक्झामसाठी. ओके, आणि वर्ष पण माहीत पाहिजे, 67, 1992 आणि 2003 मध्ये. जरी वर्ष नाही माहीत राहिले तरी घटना दुरुस्ती या ज्या 3 मी तुम्हाला सांगितले, 21, 71 आणि 92 हे माहीत पाहिजे. तुम्हाला स्टेटमेंट कसं बनेल, स्टेटमेंट बघा, आयोग इंटरेस्टिंग स्टेटमेंट बनवतो, त्यामध्ये तो आपल्याला बऱ्याचदा कन्फ्युजन होऊन जातं. तर ते काय म्हणतील तुम्हाला आयोगामध्ये एखादं स्टेटमेंट म्हणताना 1967 मध्ये 21व्या घटना दुरुस्तीनुसार संथाली भाषा ॲड झाली असं कन्फ्युज करतं. तर तसं काही एका नाही, नाही, नाही. 1967 मध्ये 21व्या घटना दुरुस्तीनुसार सिंधी भाषा ॲड झाली. किंवा म्हणतील की 71व्या घटना दुरुस्तीनुसार 1992 मध्ये भारतात कोणत्या 3 भाषा ॲड झाल्या एट शेड्यूलमध्ये. मग तुम्हाला आठवलं पाहिजे की त्यावेळेस कोणकोणत्या आहे, तर कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या 3 झाल्या. ओके, आणि त्या व्यतिरिक्त आपलं 92वी घटना दुरुस्ती 2003 नुसार हे लक्षात ठेवा, BDMS लक्षात ठेवा, B D M आणि S लक्षात ठेवा. Okay, BDMS, Bodo, Dogri, Maithili, Santali, Bodo, Dogri, Maithili, Santali. इकडं कोकणी, मणिपुरी, नेपाळी आणि इकडं सिंधी. सिंधीने स्टार्ट झालं, एसने एंड झाला. तुम्हाला सांगितलं 21 71 is equal to 92. हे गोष्टी पाठ झाल्या तर तुम्हाला क्वेश्चन सोडवताना खूप इझी होईल, एवढं लक्षात ठेवा. ओके, सो हा बेसिक क्वेश्चन होता, पण तो तुम्हाला ॲक्युरेट माहित असणं अपेक्षित आहे. म्हणजे या भाषांचा समावेश करून एकूण आपल्याकडे किती भाषा झालेल्या आहे, 22 भाषा. ऑलरेडी 14 होत्या, 14वरून 22 झालेल्या आहे, प्लस 8ची ग्रोथ झालेली आहे, इकडं सिंधी झाली आहे आणि इकडं BDMS झालेलं आहे, एवढं लक्षात झालेलं आहे. आणि इकडं 21 प्लस आपण ऑलरेडी बघितलं 21 आणि 71 या दोघांची ॲडिशन इकडं आपण 92 बघितलं. बघा लक्षात असेल. ठीक आहे, तिसरा आपण क्वेश्चन बघू आजचा. सो त्यामध्ये आपला स्टेटमेंट दिलं होतं की राज्यपाल संबंधी पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे. ओके, फोकस तुमचा इकडे पाहिजे, या ठिकाणी योग्य विचारलंय, सो बी केअरफुल. ओके, त्यामध्ये पहिलं विधान कोणकोणते, तर त्यांना राजनैतिक अधिकार नसतात. ओके, म्हणजे he or she has not diplomatic power. हे बरोबर मित्रांनो, त्यांना डिप्लोमॅटिक पॉवर नसतात. हे डिप्लोमॅटिक पॉवर कोणाला असतात? प्रेसिडेंटला असतात. गव्हर्नरला असतात का? नाही. हे डिप्लोमॅटिक किंवा राजनैतिक अधिकार हे राष्ट्रपतींसाठी असतात, गव्हर्नरला नाही. म्हणून पहिलं विधान बरोबर आहे. सेकंड विधान आहे की त्यांना लष्करी अधिकार नसतात, बरोबर आहे, नसतात विधान आहे. मिलिटरी पॉवर नसतात, बरोबर आहे. तर सेकंड विधान पण बरोबर आहे. मिलिटरी अधिकार कोणाला असतात? प्रेसिडेंटला असतात, गव्हर्नरला नाही. आपण म्हणतो ना राष्ट्रपती हे तिन्ही सेनादलाचे प्रमुख असतात, तर राष्ट्रपती मिलिटरी अधिकार हे राष्ट्रपती नसतात, गव्हर्नरला नसतात. आणि तिसरं लक्षात ठेवा, त्यांना राज्याच्या उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना नियुक्त करण्याचे अधिकार नसतात. हे पण तुम्हाला विधान वाटेल चुकीचं आहे, बट हे विधान बरोबर आहे. ओके, नसतात हे विधान बरोबर आहे. म्हणजे हायकोर्टचे जे जज असतात, हायकोर्टचे जज हे प्रेसिडेंट किंवा राष्ट्रपती अपॉइंट करतात, गव्हर्नर नाही, हे लक्षात असू द्या. आपल्याकडे इंटिग्रेटेड ज्युडिशरी आहे. इंटिग्रेटेड ज्युडिशरी असल्यामुळे सुप्रीम कोर्टचे जज पण प्रेसिडेंट अपॉइंट करणार आहे आणि हायकोर्टचे जज पण आपल्याकडं प्रेसिडेंटच अपॉइंट करतात, एवढं लक्षात ठेवा. गव्हर्नर अपॉइंट करत नाही. हां, हायकोर्टच्या जजला शपथ द्यायची असेल, ओथ द्यायची असेल तर ओथ देण्याचं काम गव्हर्नर करतील, ओथ देण्याचं काम गव्हर्नर करतील. बट हायकोर्टच्या जजची नेमणूक जर करायची असेल तर नेमणूक करण्याचं काम हा राष्ट्रपतींकडे आहे, कारण की आपल्याकडं इंटिग्रेटेड ज्युडिशरी आहे. म्हणून हे एक्झाम्पल लक्षात ठेवा. म्हणून तिघही राईट आहे विधान. थोडक्यात बघा, आपल्याकडं पार्ट 6मध्ये 153 पासून 167 पर्यंत स्टेट गव्हर्नमेंटबद्दल बोलतं आणि हे आपले constitutional head of the state असतात. ओके, म्हणजे constitutional head of the state हे गव्हर्नर असतात. आर्टिकल 165 मध्ये प्रेसिडेंट अपॉइंट करतात गव्हर्नरला फॉर 5 इयर्स टर्म. राष्ट्रपतीद्वारे अपॉइंट केले जातात. आपल्याकडं इलेक्टेड गव्हर्नर नसतात, आपल्याकडं अपॉइंटेड गव्हर्नर असतात आणि केंद्राकडून गव्हर्नरची अपॉइंटमेंट होईल. केंद्र सरकार आपल्या गव्हर्नरला अपॉइंट करेल, ही पद्धत आपण कॅनडाकडून घेतली आहे. ओके, केंद्राद्वारे गव्हर्नर अपॉइंटेड असेल, ही पद्धत आपण कॅनडाकडून घेतलेली आहे. आर्टिकल 165 नुसार प्रेसिडेंट यांना अपॉइंट करतात, अपॉइंटेड बाय the president, आणि त्या राष्ट्रपतीच्या मर्जी असेपर्यंत पदावर राहतात. नॉर्मली त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाल असतो, बट त्यांना अगोदर पण टर्मिनेट केलं जाऊ शकतं. सर्वस्व अधिकार राष्ट्रपतींच्या हातात आहे. राष्ट्रपती त्यांना अपॉइंट करतात. त्यांना एका राज्यातून दुसऱ्या राज्यात बदली करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे आणि 5 वर्षाच्या अगोदर त्यांना टर्मिनेट करण्याचा अधिकार पण राष्ट्रपतीला आहे. नो डायरेक्टली इलेक्टेड, ते इलेक्टेड नसतात, और नायदर इलेक्टेड इनडायरेक्टली, म्हणजे ते डायरेक्ट और इनडायरेक्ट कसल्याही प्रकारे इलेक्टेड नसतात. ते डायरेक्टली लक्षात असू द्या की केंद्राद्वारे अपॉइंटेड असतात. और गव्हर्नरचं क्वालिफिकेशन एक तर ते सिटीजन असले पाहिजे आणि 35 इयर्स ऑफ एज असलं पाहिजे. हे दोनच क्रायटेरिया कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे बाकी क्रायटेरिया होतं ते सरकारी कमिशनच्या अहवालामध्ये दिलं आलं होतं की ते जे व्यक्ती असतील ते लोकल पॉलिटिक्समध्ये इन्व्हॉल्व असायला नको किंवा ते त्या राज्याचे पॉलिटिशियन नको. हे जे बाकी क्रायटेरिया आहे ते सरकारी कमिशन अहवालामध्ये दिलं होतं. कॉन्स्टिट्यूशनमध्ये जर का तुम्ही बघितलं तर गव्हर्नरचं क्वालिफिकेशन एक तर सिटीजन आणि 35 एज एवढंच दिलं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आणि शेवटचा आज आपला क्वेश्चन बघू, अनुच्छेद 51A. अनुच्छेद 51A कशा संबंधी? आपल्या फंडामेंटल ड्युटी संबंधी. तर अनुच्छेद 51A मध्ये मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आली आहे आणि ती मानवी हक्कांच्या जागतिक जाहीरनाम्यामध्ये कशाशी सुसंगत आहे? तर लक्षात असू द्या, 29A शी संबंधित आहे. Universal Declaration of Human Right, UDHR आपण जे म्हणतो, Universal Declaration of Human Right, हे आपण 10 डिसेंबर आपण म्हणतो 48 संबंधी हे आहे. तर याच्यामध्ये 30 कलम आहे, टोटल 30 कलम आहे. तर 30 कलममध्ये 29 जे कलम आहे ते आपल्या फंडामेंटल ड्युटीशी लिंक होणार आहे. म्हणजे आपले जे फंडामेंटल ड्युटी 51A जे आपल्या पार्ट 4A मध्ये दिलेले आहे, त्यांची संलग्नता UDHR मधल्या कशाशी आहे? तर कलम 29शी आहे. हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला होता. खूप वेळेस आयोग करतो की आपल्या कॉन्स्टिट्यूशनला किंवा आपल्या घटनेला आणि UDHR मध्ये युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्युमन राईटमध्ये काही काही आर्टिकल असेल, त्यांचं लिंक काय आहे ते तुम्हाला विचारण्याचा ट्राय करतो. त्यापैकी हा एक क्वेश्चन होता. ओके, सो I think तुम्हाला आवडले असेल सगळे क्वेश्चन. आपण आपले 10 मिनिट सिरीज कंटिन्यू करूया. Okay, so thank you so much.